Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे कच्चे मडके.
नामदेवाचा हात लागून साध्या दगडाचे सोने झाले. त्यामुळे नामदेवांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. मुलांनो, विठ्ठलाने नैवेद्य खाल्ला आणि खोट्याच्या माथी गोटा या गोष्टी तुम्ही नक्की ऐका. या गोष्टींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जरूर बघा. संत नामदेव विठोबाचे मोठे भक्त होते. सगळी लोक म्हणत असत की नामदेव हा पांडुरंगाचा एकमेव लाडका भक्त आहे. कुणी आपली सारखी स्तुती करत असेल तर आपल्याला कसा गर्व होतो, तसाच गर्व नामदेवांनाही झाला होता. याचे कारण हे होते की त्यांना कोणी गुरुच भेटला नव्हता. मुलांनो, सगळ्यांच्याच आयुष्यात गुरुचे स्थान खूप मोठे असते. त्यामुळे आपल्याला काय चांगले काय वाईट हे कळते. पण याची जाणीवच नामदेवांना अजून झाली नव्हती. आणि नामदेवांना गुरुचे महत्त्व पटवून द्यायचे काम कोणी केले माहितीये? संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाईंनी. मुलांनो, तुम्हाला माहिती आहेत का ही चार भावंड? संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई ही चार भावंड तीर्थयात्रा करीत करीत पंढरपुरात आली. तेव्हाची ही गोष्ट. या चार भावंडांची कीर्ती नामदेवांपर्यंत पोहोचलीच होती. अजूनही काही संत मंडळी पंढरपुरात जमली होती. विठ्ठलाने एक दिवस नामदेवांना दृष्टांत दिला आणि सांगितले.
नामदेवा, तू ज्ञानेश्वरांची भेट घे, तुझे कल्याण होईल.
साक्षात विठ्ठलानेच सांगितले म्हणून नामदेव या संत मंडळींना भेटायला गेले. तिथे सर्व संत मंडळी एकमेकांना भेटताच एकमेकांना नमस्कार करीत होती. नामदेवांना पाहून निवृत्तीनाथ पटकन उठले आणि त्यांनी नामदेवांना वाकून नमस्कार केला. नामदेवांना वाटले,
आपण सर्वात मोठे विठ्ठल भक्त आहोत म्हणून आपल्याला नमस्कार केला.
निवृत्तीनाथांनंतर लगेच ज्ञानेश्वर आणि सोपान हे नामदेवांच्या पाया पडले. नामदेव मनातून आनंदून गेले. ते मनात म्हणाले,
प्रत्यक्ष पांडुरंग माझ्याशी बोलतात, माझ्या हातून खातात, सतत मी त्यांच्या सहवासात असतो. अधिकाराने मी मोठाच आहे, त्यामुळे हे सर्वजण मला नमस्कार करतायत. आपण यांना नमस्कार न करणं हेच बरं.
नकळत नामदेवांना असा गर्व झाला.
मग छोट्या मुक्ताईची पाळी आली, पण ती नमस्कार करायला पुढे येईना. निवृत्तीनाथ तिला म्हणाले,
मुक्ते, नमस्कार कर नामदेवांना.
दादा, अरे हे अर्धवट ज्ञानी आहेत, ह्यांना कसा नमस्कार करायचा?
हे ऐकताच नामदेव चिडले. ते पाहून परत मुक्ता म्हणाली,
आपल्यात मोठे आणि अनुभवी गोरोबा काका आहेत. ते कुंभार काम करतात. कोणते मडके कच्चे आणि कोणते पक्के याची त्यांना बरोबर पारख करता येते. त्यांनीच ठरवावे की कोणाचे ज्ञान अर्धवट आहे.
मुक्ताचे बोलणे ऐकून संत गोरोबा हातात थापटणे घेऊन आले. मुलांनो, थापटणे म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? मडके बनवताना थापटणे कुंभार मडक्यावर थापून थापून मडक्याला आकार देतात. गोरोबा काकांनी थापटणे एकेकाच्या डोक्यात मारायला सुरुवात केली. कोणी हू का चू केलं नाही. जेव्हा थापटणे चिडलेल्या नामदेवांच्या डोक्यात मारले तेव्हा ते जोरात कळवळले.
अगं आई ग,
मुक्ते, बरोबर ओळखलंस. हे मडकं खरंच कच्चं आहे बरं का. याला पक्क होण्यासाठी चांगलं भाजायची गरज आहे.
नामदेव हे ऐकून घाबरले आणि मनात म्हणाले,
बाप रे, मला ही मंडळी भासतात की काय आता? आधीच फार अपमान झालाय माझा. मी इथून गेलेलं बरं.
नामदेव जाणार तेवढ्यात गोरोबा नामदेवांना म्हणाले,
नामदेवा, मुक्ताईला तुझी काळजी आहे रे, म्हणून तिने तुझी परीक्षा घेतली. अरे, मडके भाजले ना की पक्के होते. तसेच आपल्याला गुरु भेटला की तो आपल्याला सगळ्या चुका दाखवतो, खरे ज्ञान देतो आणि आपल्याला पक्के करतो. तुझी भक्ती अजून भोळी आहे रे. तुला देवाचे खरे स्वरूप अजून कळलेच नाहीये. त्यासाठी गुरुशोध.
हे ऐकून नामदेवांना चूक समजली. मग खजील झालेल्या नामदेवांना ज्ञानेश्वर म्हणाले,
तुम्ही सतत पांडुरंगाच्या सहवासात असता म्हणून गुरुची गरजच नाही असा विचार बरोबर नाही. तुम्ही औंढ्या नागनाथ येथे जा. तिथल्या शिवमंदिरात विसोबा खेचर नावाचे सत्पुरुष भेटतील. त्यांना तुम्ही गुरु करा. तुमचे मडके पक्के होईल.
हे ऐकून गोंधळलेल्या नामदेवांनी सगळ्यांना नमस्कार केला आणि ते थेट पांडुरंगासमोर जाऊन उभे राहिले.
पांडुरंगा, मनात नुसता गोंधळ उडालाय, काही कळत नाहीये बघ. तुला सोडून मी कुठंही जाणार नाही हं.
ही नामदेवांची घालमेल पाहून प्रत्यक्ष विठ्ठलाने त्यांना दृष्टांत दिला.
नामदेवा, ज्ञानेश्वरांनी सांगितले तेच खरे आहे. तू विसोबा खेचरांकडे जा, तेच तुझे कल्याण करतील.
पांडुरंगाचे हे बोलणे ऐकून नामदेव लागलीच विसोबा खेचरांकडे जायला निघाले. मुलांनो, तुम्हाला हे विसोबा खेचर कोण आहेत ते माहितीये का?
त्यासाठी तुम्ही पाठीवर मांडे भाजले ही गोष्ट नक्की ऐका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे. नामदेवांना त्यांचे गुरु कसे आणि कुठे भेटतात हे पण ऐका पुढच्या गोष्टीत.